पैशासाठी बाप बदलणाऱ्या अवलादीने वाडी वस्तीवर माणसं रोखली, तरीही कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचा निर्धार मेळावा हाऊसफुल. आमचं ठरलंय, Chandrakantdada kambleंना आमदार करायचं. Republican Yoddhaसाठी आशुतोष वाघमोडे, Satara जिल्हा प्रतिनिधी.
अरे विशाल, आता आता कन्फ्युजन नाही. आता विशाल आणि आशू थोडं कन्फ्युजन होतं, पण विशाल थोडसा थोडासा मोठा आहे. दोघे युवकच आहेत म्हणा.
अरे कोण आहे?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, Republican Party of इंडियाचा, Republican Party of इंडियाचा, डॉक्टर राजेंद्र कांबळे साहेब आगे बढ़ो, डॉक्टर राजेंद्र कांबळे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. तो चंद्रकांत दादा आगे बढ़ो, सुभाष वाघमोडे आगे बढ़ो, हेमंत भोसले आगे बढ़ो, ये हम तुम्हारे साथ हैं. तो Republican Party of इंडियाचा.
ए सागर, बोलव ना दादा सागरला.
उमेदवार घ्या.
उमेदवारांना घ्या.
बरं, ठीक आहे, ओके.
तुम्ही पॉईंट घेत होता तुम्ही. हा,
राज कोरेगाव तालुक्यातून निर्धार मेळावा घेतलाय, त्याबद्दल काय सांगाल एवढं?
आज Satara मध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची काय ताकद आहे हे दाखवण्यासाठी आम्ही Satara जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा मेळावा घेतलेला आहे. आणि आज जो प्रचंड जनसमुदाय जमला त्यावरून सिद्ध होते की आमची काय ताकद आहे. आम्ही जातीयवादी शक्तीसोबत नाही, परंतु जर आम्ही दुर्लक्षित केलं तर आम्हाला आमचं अस्तित्व दाखवावं लागेल. मग त्यांना कोणाला जर आम्हाला वाटत असेल तर खुशाल बी टीम म्हणा, पण जर आम्हाला तुम्ही दुर्लक्षित करीत असाल तर आम्ही आमचे उमेदवार उभे करू. काही चर्चा अशी सुद्धा झाली की आमचा जो उमेदवार Satara ज्यांना सदोतीस हजार मतं भेटले ते सदोतीस सदोतीस हजार मतं तुतारी चिन्हामुळे भेटले. मी त्यांना सांगतो ते सदोतीस हजार मतं नाहीच, सत्ते चौऱ्याहत्तर हजार मतं भेटले असते, पण चुकून मी जो पोस्टाने ए बी फॉर्म पाठवला त्याच्यावरती स्टॅम्प नव्हता, ए बी फॉर्म रिजेक्ट झाला. ए बी फॉर्म रिजेक्ट झाला नसता आणि ते पुरस्कृत कॅन्डिडेट नसते आणि ते तर जिल्हाध्यक्ष आहेत, अनेक वर्षापासून आहेत, तर चौऱ्याहत्तर हजार मतं भेटले असते. आणि सर्वात महत्त्वाचं, यावरती सुद्धा जर तुम्हाला विषाची चव घ्यायची असेल तर सा Satara जिल्ह्यामधील सर्व विधानसभेचे आम्ही उमेदवार उभे करून किमान ऐंशी ते हजार मतं आम्ही मिळून दाखवू आणि या पूर्ण महाराष्ट्रामध्ये पाच लाख मतं मिळून दाखवू.
याचा अर्थ असा होतो की तुम्ही गतविजेत्या खासदारांना आव्हान देताय, चॅलेंज देताय.
हो,
आम्ही कोणाला चॅलेंज देत नाही, आम्ही एकच सांगतोय, आम्ही आमचं अस्तित्व दाखवतो. आम्ही कोणाला कमी लेखत नाही, आम्ही सगळ्यांचा आदर करतो, आम्ही आमचं अस्तित्व दाखवतो.
Okay sir.
Thank you.